नमस्कार, Deshonnati मध्ये मी भाग्यश्री ढोंगे आपलं स्वागत करते. बघूया प्रदेशच्या आजच्या top 10 batmya. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत आज मंगळवारी यवतमाळ जवळच्या भारी शिवारात महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी पंतप्रधानांसह मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, ajit pawar यांच्यासह महाराष्ट्राचे संपूर्ण मंत्रिमंडळ उपस्थित झाले आहे. 47 एकर परिसरात उभारलेल्या सभामंडपात दुपारी 4 वाजता पंतप्रधानांची सभा सुरू झाली आहे. जिल्ह्यातील महिला बचत गटाच्या जवळपास 2 लाखांवर महिला या सभेत उपस्थित होत्या. या महिला मेळाव्यासह पंडित दीनदयाल उपाध्याय स्मृतीस्थळाचे लोकार्पण, वर्धा कळंब रेल्वेचे लोकार्पण आदी महत्त्वाचे कार्यक्रमही पंतप्रधानांच्या हस्ते झाल्याची माहिती आहे. मैं मेरी झाशी नहीं दूंगी असं मत शिवसेना खासदार भावना गवळींनी व्यक्त केलंय. त्यापुढे बोलताना म्हणाल्या, आम्ही 13 खासदार शिंदे बरोबर गेलो होतो तेव्हा आम्हाला आश्वासित केलं होतं की यापुढेही तुम्हाला कायम ठेवणार, त्यामुळे माझी उमेदवारी कोणाला देण्याचा प्रश्नच येत नाही. या उमेदवारीवर माझाच दावा आहे. मी सलग 5 वेळा निवडून आले आहे. महाराष्ट्रातील पहिली महिला आहे की जी सातत्याने निवडून येते. तसेच शिवसेना शिंदे गटाच्या खासदारांची काल बैठक झाली. मागच्या निवडणुकीत 22 खासदार लढले होते. आता शिंदेकडे शिवसेना आणि धनुष्यबाण आहे, त्यामुळे या मतदारसंघावर आमचाच क्लेम असायला पाहिजे असं मत देखील गवळी यांनी बोलताना स्पष्ट केलंय. सध्याची परिस्थिती ajit pawar यांनी भावभावकीच्या तालावर आणून ठेवली आहे, अशा मथळ्याखाली निनावी पत्र लिहिण्यात आले आहे. baramatiकरांची भूमिका या नावाने हे पत्र सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. या पत्रावर राजेंद्र पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. जेव्हा लोकांना दबावातून व्यक्त होता येत नाही तेव्हा पत्रातून व्यक्त होतात. तसेच अनेक राजकीय जुन्या गोष्टी राजेंद्र पवारांनी सांगितल्या आहे. जर मी तेव्हा राजकारणात आलो असतो तर तेव्हाच आत्ताची परिस्थिती निर्माण झाली असती, असं देखील राजेंद्र पवार म्हणाले. मुंबई महापालिकेमध्ये एकाच परिवाराची सत्ता गेली 25 वर्षे असून त्यांनी मुंबईकरांकडून 30,000 कोटी रुपये करापोटी घेऊनही मुंबईकरांना पुरेसे पिण्याचे पाणी उपलब्ध करून दिले नाही. झालेला खर्च आणि मिळणारे पाणी याची सत्यता समोर येण्यासाठी मुंबईच्या पाण्याची एक श्वेतपत्रिका जाहीर करण्यात यावी अशी मागणी करतानाच मुंबई महापालिकेच्या 24 तास पाणी पुरवठा योजनेचा पूर्ण बोजवारा उडाला असून या योजनेची चौकशी करण्यात यावी अशी मागणी आशिष शेलार यांनी आज विधानसभेत केली आहे.
काँग्रेसच्या मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी आज विधानसभेत राज्य सरकारवर अतिशय गंभीर आरोप केले. मुंबई महापालिका स्वायत्त राहिलेली नाही, काही नेते मंडळी आपल्या मित्रांच्या फायद्यासाठी टेंडरवर टेंडर काढत आहेत, असा गंभीर आरोप वर्षा गायकवाड यांनी केलाय. 293च्या प्रस्तावाच्या अन्वये सत्ताधिकाऱ्यांनी मुंबईचा प्रस्ताव आणलाय, त्यावर बोलण्यासाठी मी उभी आहे, कारण मुंबईत जवळपास किती टक्के लोक खोकतात यांचंही सर्वेक्षण व्हायला हवं. सगळ्यावर श्वेतपत्रिका काढतात तसं मुंबईच्या प्रदूषणावरही श्वेतपत्रिका काढली पाहिजे, असं देखील वर्षा गायकवाड म्हणाल्या. तर यावर भाजप आमदार राहुल गांधीचं नाव घेत वर्षा गायकवाड यांना प्रत्युत्तर दिलंय. भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याविषयी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यानंतर मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील हे वादात सापडले आहेत. अशातच भाजप नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन यांनी आक्रमक भूमिका घेत आता जरांगे यांना माफी नाही असं वक्तव्य केलंय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर अतिशय संवेदनशील भूमिका घेत महायुती सरकारने मनोज जरांगे यांना मर्यादेच्या पलीकडे जाऊन सहकार्य केलं. समाजाचे प्रतिनिधी म्हणून त्यांचा सन्मान केला, मात्र समाजाची ढाल करून त्यांनी स्वतःचा स्वार्थी राजकीय अजेंडा रेटला असा हल्लाबोल महाजन यांनी केलाय. मराठा आरक्षणाचा प्रश्न शांततेत सोडविण्याऐवजी मराठा आणि ओबीसी समाजात वाद निर्माण केले जात आहेत. मराठा आणि ओबीसीचे आरक्षण वेगवेगळे असावे अशी वंचित बहुजन आघाडीची स्पष्ट भूमिका आहे. आरक्षणासंदर्भातील काही आंदोलने पाहिली असून ती कशी दडपली जातात हे माहिती आहे. मराठा समाजाचे आंदोलन दडपले जाऊ नये यासाठी त्यांनी निवडणूक लढविली पाहिजे असा सल्ला वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिलाय. कार्यवाहीसाठी आलेल्या निवेदनावर मुख्यमंत्री eknath shinde यांची खोटी स्वाक्षरी केल्याचा प्रकार घडलाय. याबाबत मुख्यमंत्री सचिवालयाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार कार्यवाहीसाठी आलेल्या काही निवेदनांवर मुख्यमंत्री eknath shinde यांची बनावट स्वाक्षरी तसेच शिक्के असल्याचे मुख्यमंत्री सचिवालयाच्या निदर्शनास आले आहे. या संदर्भात मरीन लाईन्स पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. यूट्यूब वाहिनीवर राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री devendra fadnavis यांच्याबद्दल बदनामीकारक वक्तव्य करून त्यांना ठार मारण्याची धमकी दिल्याच्या आरोपाखाली मुलाखत देणारी व्यक्ती व फेसबुक, ट्विटर खाते वापरकर्त्याविरोधात सांताक्रूझ पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. दोन समाजामध्ये दंगा भडकवण्याच्या उद्देशाने चिथावणीखोर वक्तव्य करणे व सार्वजनिक शांतता भंग होईल असे विधान करण्यात आल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आलाय.
महाराष्ट्रासह देशभरात ठिकठिकाणी अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार येत्या 48 तासात पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. महाराष्ट्रात गत 2 दिवसापासून अवकाळी पावसाने हजेरी लावली. विदर्भात काही जिल्ह्यात गारपिटीसह मुसळधार पाऊस देखील झालाय. तर आता संपूर्ण देशात हवामानात मोठे बदल घडताना दिसून येत आहे. त्यामुळे 28 व 29 फेब्रुवारीला अवकाळी पावसाचा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तविला आहे. अशाच प्रदेशच्या top 10 batmya जाणून घेण्यासाठी बघत रहा Deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आताच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.